नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याच जणांची रिक्वायरमेंट होती की मॅटची ज्वेलरी कधी घेऊन येणार, तर आज फायनली या व्हिडिओमध्ये मी मॅटची ज्वेलरी घेऊन आले आहे. चला तर मग स्टार्ट करूया. तर फर्स्ट डिझाईन आहे, मी घातलेले सुंदर असा टेम्पलचं पेंडंट आहे. डिझाईन बघून घ्या, मॅटची पूर्ण क्वालिटी असणार आहे. छान असे झुमके आहेत त्याला. ही टेम्पलची जी ज्वेलरी आहे, हे जे पेंडंट आहे हे मोस्ट ऑफ मी 4 लाईन्स मंगळसूत्रासोबत सेल केलेलं आहे. तर आज मी छान अशा मॅटच्या चेनमध्ये घातलेलं आहे, मॅटच्या चेनसोबत वेअर केलेलं आहे. या चेनची लेंथ असणार आहे 36 प्लस 2 इंचेस हे पेंडंट आहे, त्याच्यामुळे हे 36 टू 38 पर्यंत याची टोटल लेंथ जाते. आणि यापेक्षा कमी लेंथसुद्धा अवेलेबल आहे, जसे 24, 24, 26, 30, 32, 34 प्लस 36. ठीक आहे, 36 टोटल लेंथ यामध्ये अवेलेबल आहे. तुम्हाला कोणती लेंथ पाहिजे हे फोटोवर मेन्शन करून मला स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करा. ठीक आहे, त्यानंतर आपली एक नेक्स्ट डिझाईन बघूया. खूप सुंदर असं पेंडंट आहे. पेंडंटची डिझाईन बघून घ्या, खूप सुंदर अशी डिझाईन आहे ही सुद्धा. त्याला आपण 4 लाईनचे मंगळसूत्राची चेन अटॅच केलेली आहे. पेंडंटची डिझाईन बघून घ्या. त्यासोबत मॅचिंग असे झुमके आहेत, त्यासोबत मॅचिंग असे झुमके आहेत. डिझाईन बघून घ्या, प्रीमियम क्वालिटीची ही मॅटचे डिझाईन्स आहेत. लेंथ असणार आहे 36 इंचेस. तुम्हाला जर कस्टमाइज लेंथ करून पाहिजे असेल तर कस्टमाइज लेंथसुद्धा मिळेल. मोस्ट ऑफ आपल्याकडे 28 टू 42 पर्यंत सगळ्या लेंथ अवेलेबल आहेत. ठीक आहे, सगळ्यांची प्राईस वेगवेगळी असणार आहे. तुम्हाला जी कोणती लेंथ पाहिजे ही फोटोवर मेन्शन करून आम्हाला पाठवा. आता मी तुम्हाला दाखवलं, यासोबत मी छान अशी ही मॅटची चेन अटॅच केलेली आहे. खूप सुंदर लुक दिसतो हे सुद्धा. तसेच त्यासोबत मोस्ट सेलिंग डिझाईन हे बघा, छान असं लक्ष्मीचं पेंडंट आहे विथ मंगळसूत्राची चेन्स. 4 लाईन्समध्ये हे येणार आहे, 2 लाईन्समध्ये सुद्धा तुम्हाला मिळेल. छान असे झुमके आहेत. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट डिझाईन बघूया. ही सुद्धा ही बघा देवीची डिझाईन आहे ही सुद्धा मरून कलरमध्ये हे आहे पेंडंट. पेंडंटची डिझाईन बघून घ्या. मॅचिंग असे इयरिंग्स येणार आहेत. ठीक आहे, याला आपण दोन लाईनची मंगळसूत्राची चेन अटॅच केले. तुम्हाला 4 लाईन्समध्ये पाहिजे असेल 4 लाईन्समध्ये सुद्धा कस्टमाइज करून मिळेल. ठीक आहे, <coughs> त्यानंतर मोस्ट सेलिंग पिकॉकची डिझाईन, ही डिझाईन बघून घ्या. ही सुद्धा खूप सेल झालेली डिझाईन आहे. खूप सुंदर असं पिकॉकची डिझाईन आहे.
हे बघा, डिझाईन बघून घ्या, खूप सुंदर अशी पिकॉकची डिझाईन आहे. ठीक आहे, त्यानंतर हे बघा, खूप सुंदर असं फ्लॉवरची एक डिझाईन आहे. हे बघा, फ्लॉवरची डिझाईन बघून घ्या, फ्लॉवरची पण एक डिझाईन आहे. त्यासोबत सुद्धा सुंदरसे मॅचिंगचे झुमके येणार. सध्या इथे माझ्याकडे नाही आहेत, पण या टाईपमध्ये छान असे मोतीचे लटकन असणारे मॅचिंगचे झुमके येणार आहेत. ठीक आहे, हे सुद्धा आपण 4 लाईन्समध्ये अटॅच केलेलं आहे. तुम्हाला 2 लाईन्समध्ये पाहिजे असेल तर 2 लाईन्समध्ये सुद्धा मिळतील. ठीक आहे, डिझाईन्स बघून घ्या. तुम्हाला ज्या डिझाईन्स आवडत असतील तर स्क्रीनशॉट घेऊन आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा. ठीक आहे, त्यानंतरला नेक्स्ट डिझाईन बघून घ्या. सुंदर अशी पिकॉकची डिझाईन आहे, ही जरा डिफरंट डिझाईन आहे. छान असे लोरियलमध्ये मॅटचे बीड्स लावलेले आहेत. ठीक आहे, छान असे इयरिंग्ससुद्धा येणार आहेत. एक मिनिट, इयरिंग्स दाखवते. हे बघा, खूप सुंदरसे इयरिंग्ससुद्धा येणार आहेत यासोबत. ही सुद्धा खूप छान डिझाईन वाटते. तुम्हाला पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करा. ठीक आहे, त्यानंतर अजून एक नेक्स्ट डिझाईन आहे. हे बघा, नेक्स्ट डिझाईन बघून घ्या, खूप सुंदर अशी डिझाईन आहे ही. त्यासोबत मॅचिंग असे इयरिंग्स येणार आहेत. हे बघा, डिझाईन बघून घ्या, खूप सुंदर डिझाईन आहे ही सुद्धा. 2 लाईन्समध्ये आपण बनवलेलं आहे. तुम्हाला 4 लाईन्समध्ये पाहिजे असेल तर 4 लाईन्समध्ये सुद्धा मिळतील. त्यानंतर सेम तुकडा चेनमध्ये अजून एक पेंडंट अटॅच केलेलं आहे. जर तुम्हाला हे मंगळसूत्र ह्या चेन मंगळसूत्रासोबत जे पेंडंट दाखवले ते ह्या चेनसोबत पाहिजे असेल तरीसुद्धा मिळेल, किंवा हे पेंडंट ज्या चेनसोबत लावते ते जर तुम्हाला मंगळसूत्राच्या चेनमध्ये पाहिजे असेल तरीसुद्धा मिळेल. ठीक आहे, ही बघा 36 याची टोटल लेंथ आहे, 36 to 38 inches. ठीक आहे, डिझाईन बघून घ्या, खूप सुंदर असं देवीचं पेंडंट आहे हे. त्यासोबत सुंदर असे झुमके येणार आहेत. हे बघा, झुमक्यांची डिझाईन्स बघून घ्या, खूप सुंदर असे झुमके येणार आहेत. ठीक आहे, यामध्ये तुम्हाला चेनमध्ये तुम्हाला लेंथ मिळतील.
खूप सुंदर नेक्स्ट डिझाईन. हे बघा, पुन्हा एकदा लक्ष्मी. मॅटमध्ये जास्त लक्ष्मी आहे, लक्ष्मीच्या डिझाईन्स खूप आहेत. डिझाईन बघून घ्या, मरून कलरमध्ये आहे, मध्ये लक्ष्मी आहे, सूर्यफुलासारखं फ्लॉवर आहे, सोबत मॅचिंग असे इयरिंग्स येणार आहे. ठीक आहे, डिझाईन आवडत असतील तर कमेंटमध्ये नक्की लिहा. तुम्हाला कोणतं बुक करायचं असेल तर व्हॉट्सअपला मेसेज करा. व्हॉट्सअप नंबर आहे 8655810030. नेक्स्ट डिझाईन असणार आहे ही बघा, खूप सुंदर अशी डिझाईन आहे ही सुद्धा. त्याला मॅचिंग असे इयरिंग्स असणार आहेत. ठीक आहे, हे सुद्धा तुम्हाला मंगळसूत्रासोबत पाहिजे असेल तरी सुद्धा मिळतील. अजून बऱ्याच डिझाईन्स आहेत. तुम्हाला डिझाईन्स बघायचे असतील तर मला व्हॉट्सअपला मेसेज करा. व्हॉट्सअप नंबर आहे 8655810030. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you so much.